तुमचं स्वागत करत आहे माझ्या किचनमध्ये. तर मी आज बनवणार आहे मटण करी. त्याच्यासाठी मी हे 250 ग्रॅम मटण घेतलेलं आहे, हे स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. मी आता ह्याला आधी शिजवून घेणार आहे आणि मग फोडणी टाकणार आहे. तर शिजवण्याच्या आधी हे मी कशी फोडणी देतो, कसं शिजवून घेतो हे आता तुम्हाला गॅसवर कुकर ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये आपण 1 चम्मच तेल ॲड करूया. एकच चम्मच घालायचं, नंतर आपल्याला ग्रेव्ही करताना आणि त्याला तेल वापरायचं आहे म्हणून. हा एक कांदा चिरलेला आहे तो घालूया. एक छोटा चम्मच अद्रक लसूणची पेस्ट ॲड करूया. हळद अर्धा चम्मच ॲड करूया. पाणी हलवून ह्याच्यामध्ये कोथिंबीर ॲड केलेली आहे आता मी, आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सगळीकडं मीठ लागलं पाहिजे त्याला. व्यवस्थित 1-2 मिनटं हलवून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये आता हे गरम पाणी मी गरम करून घेतलेलं आहे ते ॲड करायचं आहे आणि हे कुकर पॅक करून 1-2 ते 3 शिट्ट्या ह्याच्या आपण होऊन द्यायच्या आहेत. मसाला करण्यासाठी मी इथं तीळ घेतले, जिरे घेतले, थोडा खडा मसाला घेतला आणि धने घेतले. ते भाजून घ्यायचे आहेत आपण आधी. थोडंसं एकदम गरम करून करायचं आहे, जास्त खडा मसाला किंवा तीळ वगैरे भाजायचे नाही. चला तर आता हे काढून घेतो, भाजलेले आहेत आता काढून घेतो. हे सुकं खोबरं आहे ते मी भाजून खिसून घेतले, ते आणखीन थोडं आपण भाजून घेऊया. त्याला भाजलं आहे आणि मग धुवून किसून घेतले ते. तर बास आहे, आपल्याला खोबरं पण एवढंच भाजून घ्यायचं आहे. आता हे काढून घेतो मी. आता ह्याच्यामध्ये आपण कांदा टोमॅटो टाकूया. कांदा टोमॅटो पण आपण आपल्याला भाजून घ्यायचा आहे.
हे भाजून घ्यायचं आहे जास्त वेळ. मी एक मोठा कांदा आणि एक मोठा टोमॅटो घेतलेला आहे. तर आता हे आपण भाजून घेऊया. त्याच्यामध्ये अर्धा चमचा तेल ॲड करायचं आहे, म्हणजे पटकन भाजते. हे कांदा टोमॅटो पण भाजलेला आहे. ह्याच्या आता हे सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून ह्याच्यामध्ये कोथिंबीर ॲड करूया आणि आपण मसाला बारीक करून घेऊया. हा मसाला आपला वाटून झालेला आहे. आता आपण मटणाला फोडणी देऊन घेऊया. तर त्याच्यासाठी मी गॅसवर कढई ठेवलेली आहे गरम व्हायला. आपण मगाशी पण तेल ॲड केलेलं आहे, त्याच्यामुळे ह्याच्यात कमी तेल ॲड करायचं आहे. एक चमचा तेल ॲड केलं आहे, अगदी वरनं थोडंसं टाकलेलं आहे. एक चमचा अद्रक लसूणची पेस्ट ॲड करूया. मसाला ॲड करूया. मसाला आपण भाजून घेतला त्याच्यामुळे जास्त वेळ काय लागत नाही त्याला मसाला भाजायला. तर हा सगळा व्यवस्थित मसाला भाजून घेतो. गरम मसाला एक चम्मच घालूया. मीठ आपण मगाशी घातलं आहे त्या वेताने थोडंसं मीठ घालूया. आवडीप्रमाणे घाला. मटण हे झणझणीत असलं तर छान लागते. मी तर 2-2.5 चमचे घालणार आहे. 2.5 चमचे ॲड केलेले आहे मी. आणि भाजून घेऊया व्यवस्थित. आणि हे शिजवून घेतलेलं मटण आपण ह्याच्यामध्ये ॲड करूया. मटणाचा स्टॉक मी वेगळा काढून ठेवलेला आहे, तो पण ह्याच्यामध्ये आपण ॲड करायचा आहे. मटणाचा स्टॉक ॲड केलेला आहे. आता हे एक 5 मिनटं उकळू द्यायचं आहे, म्हणजे मसाला आपला सगळा व्यवस्थित चांगला शिजतोय. उकळलेला आहे, त्याच्यामध्ये आता कोथिंबीर ॲड करूया आणि सर्व करून घेऊया. छान झालेलं आहे. आता मस्त आपण याला सर्व करून घेऊया. तर हे आपलं मटण तयार झालेलं आहे. आता मी ह्याला सर्व करतो.
तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली, आवडली का नाही हे मला कमेंट करून नक्की सांगा. जर माझी रेसिपी तुम्हाला आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओंना लाईक करा, शेअर करा आणि छान छान कमेंट करा. Thank you.